पण या इलेक्शन नंतर चित्र काय असेल माहितीये का? या इलेक्शन नंतरचं चित्र असेल इलाका भी हमारा और धमाका भी हमारा. कारण मला खात्री आहे की या ठिकाणी संदेश पारकरजी निश्चितपणे विजयी होतील. आणि ते का विजयी होतील त्याची काही कारणं माझ्याजवळ आहेत. त्यांना का विजयी करायचं याची काही कारणं माझ्याजवळ आहेत. राजे हो, गेली अनेक वर्ष आपण राणेंच्या पाठीशी उभं राहिलो. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं म्हणून उभे राहिलो. एरवी जसं उपरकरजी म्हणाले की त्याच्या बापशान सुद्धा जे निवडून दिला, ज्या ज्या लोकांनी निवडून दिले आणि ते निव्वळ आणि निव्वळ बाळासाहेबांनी सांगितलं आणि त्यांना निवडून दिला. माका मालवणी जास्त येत नसा, पण जी काय थोडी तोटकी मुटकी येत असा. या सगळ्यात जर बघितलं तर आधी बरं आत्ता जे वंदनीय जे सांगतायत ना की मी शिवसेना आणि काय आता झालं आणि जे उद्धव साहेबांवरती टीका करतात, मुळात त्या नारायण राणेंना हे लक्षात येत नाहीये की त्यांना बाहेर हाकललं ते वंदनीय बाळासाहेबांनीच. वंदनीय बाळासाहेब हयात असतानाच त्यांना हे गुन्हे बाळ काय गुन्हे उधळणार आहे ते माहीत होतं आणि त्यावेळेला याचा यथेच्छ समाचार सुद्धा बाळासाहेबांनी घेतलेला होता. ज्या माणसाला गल्लीबोळात कुणी ओळखत नव्हतं त्या माणसाची हैसियत वर्षा आणि सह्याद्रीवर वावरण्याची जी केली ती वंदनीय बाळासाहेबांनी केली. कशासाठी केलं होतं हे सगळं? या कोकणचा विकास करण्यासाठी. काय कोकणाचा विकास झाला हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आज कोकणातला घरटी माणूस मुंबईत आहे. आज कोकणातला घरटी माणूस इथं आपलं स्वतःचं घरदार सोडून बाहेर आहे, कारण इथे कुठला रोजगारच उपलब्ध नाहीये, इथला काही नोकरी धंदा उपलब्ध नाहीये, इथे काही पर्यटन क्षेत्र अजूनही विकसित झालेलं नाहीये, इथे शिक्षणाच्या काही सोयी नाहीयेत. इथे जर एखाद्याला ऍक्सिडेंट झाला, एखादा जर काही ट्रॉमा केअर सेंटर तर तशी काही व्यवस्था नाहीये, हॉस्पिटलायझेशनची व्यवस्था नाहीये. मग माणसं इथं राहतील का बरं? सगळे चाकरमानी मुंबईत, कधीतरी होळीला किंवा गणपतीला इकडे येणारी, कारण इथे काहीच प्रश्न कुठलाच मार्गी लागलेला नाहीये. बरं, एवढं सगळं होऊन आता नारायण राणे म्हणतायत की मला विकास करायचा आहे कोकणाचा आणि विकास करण्यासाठी मला आणि माझ्या पोरांना साथ द्या. आता किती वेळा साथ द्यायची? कोण हात धरला होता यांचा? कोण अडवलं होतं की थांब बापा थांब बाबा, जरा मुहूर्त बघूया, पंचांग हरवल्याने पंचांगात बघून मग आपण काय तर मुहूर्ताला सुरुवात करूया. कोणी सांगितलं होतं? का बरं तो विकास केला नाही? नगरपालिका तुमच्याकडे होती, झेडपी होती. अहो तुम्ही नगरसेवक, नगराध्यक्ष तुमचे सगळे, झेडपी अध्यक्ष तुमचे, अक्षरशः तुम्ही आमदार होतात, विधानसभा विधान परिषदेवर तुमचा गाजावाजा होता, तुम्ही खासदार झालात, तुम्ही मुख्यमंत्री सुद्धा झालात.
एवढी सगळी पदं भोगली तरी पठ्ठ्या म्हणतोय की विकास करायचा आहे. मग इतके दिवस विकास केला नाही, आता मुख्यमंत्र्यापेक्षा अजून कोणतं मोठं पद पाहिजे बरं विकास करायला? एवढ्या मोठ्या पदांवरून जर आता नारायण राणेंनी विकास केला नाही तर आता काय यांना अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प तात्याला खाली उतरवून यांना बसवायचं काय तिथं, की ट्रम्पच्या जागेवर बसवल्यावर हा विकास करेल पठ्ठ्या म्हणावं काय? कधी विकास करणार आहे? काय विकासाची यांची नेमकी परिभाषा काय आहे? गुंडागर्दी आणि दहशतवाद म्हणजे नेतृत्व असतं का? गुंडागर्दी आणि बेसिरपैर की बातें आणि अतार्किकपणे बोलणं म्हणजे म्हणजे कुठे नेतृत्व उपलब्धी असते का? दादा हो, कणकवलीचे प्रश्न मांडण्यासाठी काही लोक मला असं विचारतात, पत्रकारही विचारतात की तुम्ही नितेश राणेंवर वगैरे का बोलता? खरं तर ही लोक काही माझे शत्रू नाही आहेत, या लोकांशी माझं कसलंही वैर नाही आहे, या लोकांशी माझं कुठलंही भांडण नाही आहे. माझा प्रॉब्लेम हा आहे की मी वारंवार जर म्हणते की राव आपले नारायणराव आपले भाऊ आहेत, तर हे दोघं माझे भाचे आहेत आणि माझ्या भावाला यांना संस्कार द्यायला वेळ मिळाला नाही, म्हणून आत्या म्हणून माझी जबाबदारी आहे की यांचा कान पकडून यांना संस्कार दिले पाहिजे, यांना समजावलं पाहिजे की तुझी भाषा सुधारायची गरज आहे. गरज नसताना अगर वो नबी की शान के खिलाफ बात करते हैं तो उनको सबक सिखाने की बड़ी जरूरत है, उनको सबक सिखाना चाहिए. गरज नसताना जर तुम्ही धार्मिक तेढ निर्माण करणारी भाषणं करत असाल, एक भाषण दाखवावं नितेश राणेचं, निलेश राणेचं, नारायण राणेचं, की ज्या भाषणामध्ये ते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात गेलेत आणि त्या कानाकोपऱ्यात जाऊन त्यांनी कोकणातल्या विकासाचा काही एक रोडमॅप सांगितलाय. एक भाषण असं सांगावं की ज्या भाषणात ते असं म्हणाले की जाऊन बघा आमच्या कोकणात आम्ही काय केलेलं आहे. एकदाही बोलत नाही. कोकणात केलंच नाही काय तर बोलतंय काय? अडत नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? केलंच नाही काही, कुठेच काही बोलत नाहीत. बोलायची भाषा काय? हिंदू आहे तो मुसलमान आहे त्याचं, अरे तुला काय करायचंय, तुला काय करायचंय त्याच्याशी? हा महाराष्ट्र संभाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा, हा महाराष्ट्र क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, विश्वरत्न बाबासाहेबांचा, राजर्षी शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राच्या गावगाड्याची वीण घट्ट घट्ट विणलेली आहे. या महाराष्ट्राच्या गावगाड्याची जी वीण घट्ट विणलेली आहे त्यानुसार या गावगाड्यामध्ये मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, रामोशी, बेरड, बेस्तर, बेलदार, कातकरी, आदिवासी, पारधी, घिसाडी, कैकाडी, आरदी, आराधी, भराडी, गोंधळी, सिक्कलगार ही सगळी माणसं गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदतात. त्यांच्यामध्ये कुठलाही भांडण तंटा नाहीये. पण ही नितेश राणे सारखी माणसं जी आहेत ती जाणीवपूर्वक ही गावगाड्याची वीण उसवतात आणि अशी गावगाड्याची वीण उसवणारी, इथलं सगळी राजकीय संस्कृती गढूळ करणारी जी माणसं आहेत अशी माणसं जरा बाजूला करणं गरजेचं आहे. म्हणून या निवडणुकीत बदल हवा आहे.
ही निवडणूक का गरजेची आहे? कारण इतका लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला मागच्या 2.5 वर्षामध्ये. कायदा आणि सुव्यवस्थेचा धाकच राहिला नाही राजे. म्हणजे एक साधारण 10-5 वर्षापूर्वीपर्यंत एक काळ होता की ज्या काळामध्ये माणसं एकमेकांना जरी खून हत्या होत असतील तर रात्री अपरात्री कोण कुणाची सुपारी देत असेल, कोण कुणाला मारामारी करत असेल, कुठेतरी हत्याकांड घडत असेल. पण गेल्या 2.5 वर्षातली परिस्थिती अशी झाली, 5-10 वर्षातली परिस्थिती अशी झाली की माणसं एकमेकांना फेसबुक लाईव्ह करून मारायला लागली. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार सुरू झाला. बाबा सिद्दीकी सारख्या माणसाला वाय दर्जाची सुरक्षा असताना गजबजलेल्या परिसरात मारहाण झाली, गजबजलेल्या परिसरात गोळ्या घातल्या गेल्या. हे का घडलं? हे कशामुळे घडलं? का पोलिसांचा धाक उरत नाही? तिकडे कुणीतरी एक पोलीस दादा माझा व्हिडिओ रेकॉर्ड करत होता. खरं तर त्यांनी समोर येऊन रेकॉर्ड केलं पाहिजे, एवढ्या लांबून नीट रेकॉर्ड होत नाही. असं व्यवस्थित वक्ता कसा आरपार दिसला पाहिजे, तुम्ही असं नीट समोर येऊन रेकॉर्ड केलं पाहिजे, कारण मला माहिती आहे तुमच्या ऑर्डर काय आहेत ते. रंग सावळा, रंग सावळा, सशक्त बांधा, पोशाख मराठी, भाषा मराठी, पोशाख साडी, केस कुरळे. सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यावर तिचे भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावे, ती व्यवस्था नसेल तर ध्वनिमुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे, काहीही करावे पण भाषण रेकॉर्ड करावे. तुम्ही बिलकुल ते भाषण रेकॉर्ड करावं, तुम्हाला ऑर्डर आहे डिपार्टमेंटच्या. पण अशाच ऑर्डर नितेश राणेचं भाषण रेकॉर्ड करण्यासाठी दिल्या होत्या. बघा पोलिसांचा धाक का राहिला नाही, का लॉ अँड ऑर्डर बिघडलेलं आहे? तर याची कारणं जर मी मुळात समजून घेतली तर असं लक्षात येतं की जेव्हापासून गद्दार गँगचं सरकार आलं, या सगळ्या गद्दार गँगने एक काम केलं. एकनाथ शिंदेच्या सोबतच्या 40 गद्दारांनी एकच काम केलं की आपापल्या मर्जीतले PI आपल्या पोलीस स्टेशनला आणून ठेवले. मर्जीतल्या PI ने एकच करायचं, सत्ताधाऱ्यांच्या बाजूने असणारा माणूस त्याने कितीही गैरवर्तन केलं, बेकायदेशीर वागला, वाह्यातपणा केला तरी त्याच्या विरोधात एकही पोलीस कंप्लेंट करायची नाही. पण विरोधकांनी जरा जरी आवाज उचलला तर त्यांच्यावर मात्र लगेच 353, 354, 303, 307, 323, 324 खटाखट गुन्हे टाकून मोकळे व्हायचं. पोलीस स्टेशन बद्दल आदर आणि आपुलकी वाटण्यापेक्षा पोलीस स्टेशनची दहशत निर्माण झाली ती याच राणे आणि अशा यांच्यासारख्या टार्गेट लोकांमुळे. या लोकांनी पोलीस स्टेशन जणू सूड घेण्याचा अड्डा बनवला. पोलीस स्टेशनच्या मार्फत एक एक कार्यकर्ता संपवण्याचा प्रयत्न या राणे पिता पुत्रांनी केला. काय पद्धतीची भाषा यांची, काय पोलिसांबद्दल बोलतात, कार्यकर्त्यांना सांगताना ते काय, ए काय करायचं ते करून घे रे, काय घाबरायचं काम नाही, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मी परेशान, मला कळेना याचा बाप सागर बंगल्यावर कसं काय बसलाय. मला जेवढा पत्ता माहिती आहे, नारायण भाऊचा पत्ता कणकवली आहे. म्हटलं काय पत्ता बदलला असेल तर बघावं सागर बंगल्यावर कोण आहे, तर सागर बंगल्यावर देवाभाऊच बसलेला. तरी हा म्हणतोय की आपला बाप सागर बंगल्यावर, बापाचा पत्ता विसरणाऱ्या अवलादी जर तयार होत असतील तर काय बोलायचं.
मी सांगायचं, पोलिसांनी व्हर्बायटरी लिस्टनुसार यांची भाषणं रेकॉर्ड करायची ठरवली. काय बोलतात हे पोलिसांना? ए काय माझं भाषण रेकॉर्ड करतो का रे? भाषण रेकॉर्ड करतो, अशा ठिकाणी बदली करेल की तुझ्या बायकोला फोन लागणार नाही. हिंमत बघा यांची. गृहमंत्री कोण? देवेंद्र फडणवीस. रुबाब कुणाचा? नितेश राणेचा. आमच्या गावाकडे याला चहापेक्षा किटल्या गरम झाल्या म्हणतात. किटली इतकी गरम आहे, चहापेक्षा किटली इतकी गरम झालेली आहे, पोलिसांना धमकवण्यापर्यंत मजल जाते, पोलिसांच्या बायकांबद्दल अपशब्द वापरण्यापर्यंत धमक जाते. आणि तो सांगतोय काय माझा व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहे ते व्हिडिओ रेकॉर्ड करा. काय करणार आहात? व्हिडिओ रेकॉर्ड करून आपल्या बायकोलाच देऊन दाखवाल ना. अरे तू कोण असा देखना वाट चिकना तरना की तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करावा? कोण आहेस तू असा? हा नाही, माझ्यावर फारच चांगले संस्कार आहेत, फक्त पडत नाही. काय पद्धतीने पोलिसांना धमकावण्याचा प्रयत्न करतात हे आमचे सगळे पोलीस भाऊ. हातबल असतात, काही करू शकत नाही. एक पोलीस काही करू शकत नाही. एका पोलिसाची मजाल मार गेली नाही की त्याने नितेश राणेच्या विरोधात गुन्हा दाखल करावा. साध्यातल्या साध्या कार्यकर्त्याने जर एखाद्याच्या बद्दल एखाद्याच्या धार्मिक भावना दुखावणारं जर वक्तव्य केलं असतं तर पोलिसांनी लगेच त्याला 50 वेळा चल बुलाव केला असता. टाडा मोका टाकून लगेचच त्याला झोपडपट्टी कायदा बियदा लावून त्याची जिंदगी बर्बाद करून टाकली असती. पण हा नितेश राणे चबर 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 बोलत राहतो, वेगवेगळ्या भागात जाऊन तिथल्या सगळं सामाजिक स्वास्थ्य खराब करतो. कधी मालेगावमध्ये जायचं सामाजिक स्वास्थ्य खराब करायचं, कधी नाशिकमध्ये स्वास्थ्य खराब करायचं, कधी तिकडे नगरमध्ये येऊन, कधी बीडमध्ये, कधी लातूरमध्ये. अरे तुझा मतदारसंघ बघ ना, तुझ्या बुडाखाली किती जळतंय ते बघ ना, की इथला विकास काय केलायस ते, त्याच्यावर काहीच नाही बोलायचं. आणि निव्वळ आणि निव्वळ धार्मिक. दादा हो, बदल का करणं गरजेचं आहे? बदल हा जातीवाद आणि धर्मवाद संपवण्यासाठी बदल करणं गरजेचं आहे. की ही जी धार्मिक तेढ निर्माण करणारी जी भाषा आहे ती भाषा जर थांबवायची असेल तर हा बदल करणं गरजेचं आहे. कारण आम्ही गावगाड्यातल्या ज्या आमची सगळी जी माणसं आहेत, इथली मराठा समाजातली माय माऊली असेल, तिला जर कधी संक्रांतीला सुगड पूजायचं असेल तर ती कुंभार गल्लीला जाते, तिकडून मडकं आणते. आमच्या कुंभार गल्लीतल्या एखाद्या माय माऊलीला जर कधी झाडू काही घ्यायचं असेल ती बुरडाळला जाते, तिकडं झाडू फडा सूप टोपली घेते. एखाद्याला जर वाटलं की अरे मला आऊत पाहिजे, जोतं पाहिजे, नांगर पाहिजे, तो सुतार गल्लीला जाऊन ते घेतोय. एखाद्याला वाटलं की नाही अरे मला अजून जोंधळा पाहिजे, तांदूळ पाहिजे, तो कुळी कुणबटाकडे जातोय. ही सगळी गावगाड्याची अर्थव्यवस्था एकमेकावर अवलंबून आहे, एकमेकांना धरून आहे. पण या गावगाड्याला विस्कटून टाकायचं, यांच्यामध्ये विष पेरायचं पाप हे नितेश राणे यांनी केलं. भाषा काय?
मी ऐकू शकत नाही अशी भाषा. काय गलिच्छपणे मंचावरून भाषा वापरतात, याला काय जाऊ दे, बोलत नाही ते. म्हणजे ती भाषा ऐकून त्यांच्याच पक्षातल्या महिला कार्यकर्त्या खाली मान घालतात. लाजा वाटत नाही की तुम्ही तुमच्या आईबापाचे संस्कार दाखवता मंचावरून? कळत नाही? इथला सगळा लॉ अँड ऑर्डरची सगळी धज्जी उडालेली. पोलिसांवरचं प्रेशर इतकं की पोलीस मनाने FIR करू शकत नाहीत. परिणाम काय झाला की परिणाम इथल्या महिला असुरक्षित झाल्या. ते काय लाडकी बहीण वगैरे म्हटलं, मी तुम्हाला इमाने इतबारे सांगते, आज माझा 20वा जिल्हा आहे. मी अगदी गडचिरोली, चंद्रपूर, तिकडून नागपूर, अमरावती, अगदी यवतमाळ, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना, नगर, नाशिक, जळगाव, धुळे, तिकडे नंदुरबार, हे सगळे एक एक कोल्हापूर, मिरज, सांगली असं सगळं करत करत जेव्हा आले तेव्हा खात्रीने सांगते, कुठल्याही माऊलीला त्या 1500चं अप्रूप वाटत नाही. बायका सरळ सांगतात, इथं आमच्या लेकीबाळींची आबरू सुरक्षित नाही आणि तुझ्या 1500ला काय काडी लावायची होय? करायचं काय? जर या व्यवस्थेमध्ये 70 वर्षाची आजी सुरक्षित राहत नसेल आणि 3 वर्षाचं बाळ सुरक्षित नाही, त्या बदलापूरमध्ये 3 वर्षाच्या बाळाला, अरे घरात जर एवढे लहान बाळ असेल तर आपण त्याच्यासमोर साधा बलात्कार शब्द सुद्धा उच्चारत नाही. आपण त्या लेकरासमोर चर्चा करायला घाबरतो. एवढ्या छोट्या छोट्या निष्पाप लेकरांच्या सोबत इतक्या घाणेरडी कृती झाली आणि तरी देवेंद्र फडणवीस, तरी इथली गृह खातं या लोकांवरती साधी एक FIR करत नाही. तो वामन म्हात्रे पत्रकार भगिनीला म्हणतो, काय बोलतेस, तुझ्यावरच बलात्कार झाल्यासारखा. त्याच्यावर एक FIR व्हावी म्हटलं. 7 तास मी उन्हात थांबले, 7 तास FIR झाली नाही. 7 ते 8 तासानंतर त्याच्यावर एक FIR झाली आणि त्याचा जामीन फक्त 2.5 तासामध्ये झाला. सांगा काय करायचं, काय परिस्थिती आहे ही. सगळी जी बिघडलेली जी व्यवस्था आहे की जिथं लेकीबाळी अजिबात सुरक्षित नाही. बदलापूर नंतर तब्बल 17 घटना घडल्या, त्या आपटेला अजूनही अटक झाली नाही ज्या शाळेमध्ये ही घटना घडली. बदलापूर नंतर 17 घटना घडल्या. इकडे आमच्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातल्या सोनपेठमध्ये 3 वर्षाच्या बाळावर पुन्हा एकदा दुष्कर्म. 3 वर्षाचं बाळ सांगतं, माऊ ते सरांनी मला शाळेच्या मागे नेलं. मग 3 वर्षाचं बाळ, त्याला कळत नाही काय झालंय ते. माऊ शिवच्या जागी मुंग्या चावल्यासारख्या होतात, काय बोलायचं. 3 वर्षाच्या बाळाला तो अर्थ सुद्धा कळत नाही, लक्षात येत नाही कुणाच्या की अरे काय नेमकं चाललेलं आहे. या सगळ्या काळामध्ये जिथे की महिला सुरक्षित नाहीत, बरं महिलांबद्दल बोलायची भाषा काय?
काल परवा तिकडे कोल्हापूरला धनंजय महाडिक ते सांगत होते, काँग्रेसच्या किंवा इतर महाविकास आघाडीच्या रॅलीत जर बायका दिसल्या, फोटो काढा, व्हिडिओ काढा, मला द्या, मी त्यांचं काय करायचं ते बघतो. आमच्याकडून 1500 घेतात आणि त्यांच्या रॅलीत जातात का? तुझ्याकडून 1500 म्हणजे कुणाकडून? काय तुमच्या बापदाद्याची प्रॉपर्टी विकून दिले तुम्ही? काय एकनाथ शिंदेनं तापोळ्याची जमीन विकून दिले का देवेंद्र फडणवीसनं तिकडे रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिले का अजित पवारनं बारामतीची प्रॉपर्टी विकून पैसे दिले? पैसे आमच्या टॅक्सचे, पैसे आमच्या जीएसटीचे, तू कोण आम्हाला सांगणार? पण महिलांबद्दलची भाषा काय? तो सुजय विखे पाटील तिकडे काँग्रेसच्या नेत्या जयश्री थोरात यांच्याबद्दल वाटेल त्या पद्धतीने वाह्यात पद्धतीने बोलतो. विचार करा माया हो, आमदार खासदार असणाऱ्या बायकांच्या बद्दल इतक्या बेदरकार पद्धतीने बोललं जातं. माझ्याबद्दल संभाजीनगरचा एक आमदार गलिच्छ पद्धतीने बोलला. 3 महिने मी सगळ्या पोलीस स्टेशनला फिरले, एकाही पोलीस स्टेशनने तक्रार नोंदवून घेतली नाही. पण तेच पोलीस पप्पी दे पप्पी दे पारलाचा व्हिडिओ आला आणि लगेच सगळीकडे तक्रारी नोंदवून घ्यायला तयार झाले. काय कमाल आहे, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवून घेत नाही. तुम्ही विचार करा की मी असेल, जयश्री थोरात असतील, सुप्रिया सुळे असतील, महाराष्ट्राच्या राजकारणात शीर्षस्थानी काम करणाऱ्या महिलांच्या तक्रारी जर लिहून घेतल्या जात नसतील तर गावखेड्यातल्या शेताच्या बांधावर काम करणाऱ्या आमच्या आया बहिणींच्या तक्रारी हे कसे लिहून घेणार आहेत? आमच्या आया बहिणींना हे काय न्याय देणार आहे? आणि म्हणून बदल गरजेचा आहे. हा बदल करण्यासाठी काही लोक म्हणतात की अहो समोर हत्तीचं मस्तक आहे, चिकार पैसा आहे, संदेश पारकर सर्वसामान्य माणूस आहे. होय, संदेश पारकर हा सर्वसामान्यांमधला माणूस आहे. संदेश पारकरला गेल्या 15-20 वर्षाची चळवळीची पार्श्वभूमी आहे. संदेश पारकरने गेल्या 15-20 वर्षात इथल्या राणे पिता पुत्रांच्या विरोधातला संघर्ष उभा करताना अंगावर लाटाखाट्या खाल्ल्या, केसेस सहन केल्या, प्रसंगी अगदी जीवावर बेतलं, पण गडी मागे हटला नाही. एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात झुंज देताना गडी वाकला नाही, गडी लढला, नडला या सगळ्यांना, एवढ्या सगळ्या धनशक्तीच्या विरोधात उभा राहिला. आणि शिवसेनेची ही परंपरा आहे. वंदनीय बाळासाहेबांनी घालून दिलेला हा वसा आणि वारसा आहे की शिवसेना सामान्यातल्या सामान्य माणसाला वर्षा आणि सह्याद्रीपर्यंत पोहोचवण्याची ताकद ठेवते. मला विश्वास आहे की या मतदारसंघातून सुद्धा संदेश पारकर निश्चितपणे विधिमंडळात जातील. कारण ज्या पद्धतीने राणे पिता पुत्रांनी घराणेशाहीचा एक हायदोस मांडलेला आहे, अहो घराणेशाही पण असावी हो, पण त्याला काही चांगली परंपरा असावी.
उदाहरणार्थ प्रबोधनकार ठाकरे यांचं नाव महाराष्ट्राच्या विचार विश्वामध्ये मोठ्या आदराने आणि दबदब्याने घेतलं जातं. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव या महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी म्हणून मोठ्या आदराने घेतलं जातं. आदरणीय उद्धव साहेबांचं नाव कोरोना काळात आमचा बाप भाऊ म्हणून काळजी घेतली म्हणून घेतलं जातं. पण राणे पिता पुत्रांचं नाव फक्त गुंडागर्दीसाठी घेतलं जातं. राणे पिता पुत्रांचे हात लोकांच्या खुनाने आणि रक्ताने माखलेले आहेत. असे खुनाने आणि रक्ताने माखलेले हात तुम्हाला हवे असतील तर माझा बोलण्याला नाईलाज आहे. पण जर तुम्हाला एक स्वच्छ चारित्र्याचा, स्वच्छ छबीचा, तुमचे प्रश्न मांडणारा, तुमच्यासाठी लढणारा, भिडणारा, नडणारा असा कुणी पाहिजे असेल तर माझी खात्री आहे की संदेश पारकर शिवाय तो पर्याय असू शकत नाही. हो, या मतदारसंघाचा विकास तर केलाच नाही, इथे एखादं चांगलं काही हॉस्पिटल उभं केलं नाही की काही उभं केलं नाही, पण आलेला निधीचं काय? मध्ये कुणाला तरी म्हणाले ते 2-3 दिवसांपूर्वी काय की मी 2500 कोटीचा निधी आणला. अबे कुठं ठेवलास? 2500 कोटीचा निधी म्हटल्यावर त्याच्यातले काही कामाचे डिटेल्स पण असतील ना, त्याचं काय केलं नेमकं? सामाजिक न्याय विभागाच्या काही योजना आल्या होत्या, या योजनेअंतर्गत काही गोष्टी कणकवलीमध्ये आल्या. कणकवलीमध्ये काही बेंच खरेदी झाली, साधारणतः 2000 पेक्षा अधिक बेंचेसची खरेदी झाली. एक बेंच मामूली 2 ते 3 हजार रुपये किमतीचा बेंच आणि त्याची किंमत किती लावली यांनी? 12,500 रुपये. काय कमाल आहे, 12,500 रुपये. अरे तू बेंच घेतलंस का हेलिकॉप्टर घेतलंस? कुठून लावली ही किंमत? कोण करते ही सगळी गडबडी? सोलार लावलं 1 ते 1.5 लाखाचं, त्याची किंमत लावली 4.5 ते 5 लाख रुपये. तीच गोष्ट खुर्च्या खरेदी करताना, म्हणजे तीच गोष्ट जिम खरेदी करताना, जिमचे इक्विपमेंट देताना, आणि हा सगळा निधी सामाजिक न्याय विभागाचा निधी होता, इथल्या मागास प्रवर्गासाठी आलेला निधी होता. पण हा निधी सुद्धा स्वतःच्याच नावाने लाटायचा, या निधीमध्ये भ्रष्टाचार करायचा. बरं, केला तो केला भ्रष्टाचार, आणि त्याच्या वस्तू वाटताना ज्या योजनेतनं आमदार निधीतनं आला तर ते आमदार निधी शब्द वापरा ना, पण आमदार निधीतनं नाहीये. तुम्ही ती सगळी जी इक्विपमेंट खरेदी केले ते सामाजिक न्याय विभागाच्या योजनेचे जर खरेदी केले असतील तर सामाजिक न्याय विभागाचं नाव त्या वस्तूवर तुम्ही का टाकत नाही? तुम्ही टाकत नाहीत कारण तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला कुणी प्रश्न विचारणार नाही. पण आता प्रश्न विचारणारे तयार झाले पाहिजेत आणि प्रश्न विचारणाऱ्यांच्या पाठीशी एक ताकद सुद्धा निर्माण झाली पाहिजे. ती ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि एकूण महाविकास आघाडी करत आहे. राजे हो, त्यांच्याकडे चिकार पैसे आहेत. साधारणतः परवा दिवशीपर्यंत प्रचाराचा वेग आहे, नंतर प्रचार थांबेल आणि त्यानंतर खरा प्रचार सुरू होईल. कतल की रात.
की ज्या दिवशी पैशांचं वारेमाप वाटप सुरू होईल, कदाचित कदाचित वर्धाच्या इलेक्शन सारखे पैसे काढले जातील, भाव सुटेल. आपलं म्हणणं इकडे दणकावून पैसे घ्यायचे, दाबून कचकावून पैसे घ्यायचे. पैसे काय त्यांच्या बाचे नाहीत, पैसे आपले आहेत, आपल्या कष्टाचे आहेत, आपल्या शेतमालाच्या भावातून काटा मारलेले पैसे आहेत, आपल्या वेगवेगळ्या विकासाच्या निधीतनं कमिशन खाल्लेले पैसे आहेत. त्यामुळे पैसे अजिबात सोडायचे नाही, पैसे सगळीकडून घ्यायचे. पण निवडून देताना मात्र एक असा उमेदवार निवडून द्यावा. लक्षात ठेवा, मध्यरात्री येऊन पैसे वाटणारा माणूस रात्री अपरात्री संकट काळात मदतीला येत नाही. हे तुम्ही ठरवायचं आहे की रात्री अपरात्री संकटाला धावून येणारा माणूस निवडायचा की रात्रीच्या अंधारात पैसे वाटणारा माणूस निवडायचा. Choice is yours. बाद में बोलने का नहीं कि ऐसा हुआ और वैसा हुआ, फिर बाद में भुगतने की बारी नहीं आनी चाहिए. वो जो है सो अभी आपको तय करना पड़ेगा कि आपको क्या करना है, कि क्या आपको मजहबी फसाद करने वाला चाहिए या आपको लोगों के दिलों में बसने वाला, लोगों को जोड़ कर रखने वाला एक चाहिए. मला वाटतं इथल्या अन्यायाच्या विरोधात, इथल्या गुंडागर्दीच्या विरोधात, इथल्या हुकुमशाहीच्या दडपशाहीच्या विरोधात निश्चितपणे 23 तारखेला प्रत्येक पेटी उघडल्यावर मशाल पेटणार आहे. ती मशाल तुम्ही पेटवाल. 20 तारखेला ताकदीने इथला प्रत्येक कार्यकर्ता डोळ्यात तेल घालून हे काम करेल. सगळे बूथ एजंट अत्यंत काळजीने काम करतील. घडी गेली तर पिढी जाते दादा हो. त्यामुळे ही घडी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, ही निर्णायक घडी आहे. त्यामुळे प्रत्येक मतदान अत्यंत काळजीपूर्वक होईल याची काळजी घ्या. जे बूथ एजंट वोटिंगच्या दिवशी असतील तेच बूथ एजंट काउंटिंगच्या दिवशी सुद्धा असतील, त्यात बदल असणार नाही. याच्याकडेही नीट बघा. तुमच्याकडे जी VVPATची चिठ्ठी येते किंवा मशीन क्लोजिंगच्या वेळेला जो आकडा येतोय त्याच्याकडे नीट लक्ष द्या. बूथ कॅप्चरिंगचे आता जे वेगवेगळे प्रकार आहेत ते होणार नाहीत यासाठी काळजी घ्या. इकडे सगळे आमचे पोलीस भाऊ थांबलेले आहेत, त्यांचा जो आता कॅमेरा चालू आहे हा कॅमेरा त्यांनी त्याही दिवशी इमाने इतबारे चालू ठेवावा अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. निवडणूक आयोगाने निरपेक्षपणे काम करावं अशी अपेक्षा आहे. आणि 20 तारखेला किती नंबरचं बटन? 3 नंबरचं बटन. माया हो, ऋतू किती? ऋतू 3. चुलीला दगड किती? माणसाच्या जगण्याची अवस्था किती? महादेवाला बेल किती पानाचा? पळसाला पानं किती? मशीनवरचं बटन कितीचं? 1 नंबर. 3 नंबरचं बटन दाबायचं. आणि चिन्ह कोणतं आहे आपलं? चिन्ह कोणता? चिन्ह चिन्ह मशाल पेटली पाहिजे सगळीकडे, मशाल. लढणार आणि भिडणार, महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मशाल पेटणार. 23 तारखेला गुलाल खेळायला तुमच्यासोबत येते. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. खास आपल्या शैलीत तुम्ही आम्हा वैभववाडीकरांना मार्गदर्शन.